श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Explore with Aashu. तर आज गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. कॉलेजमध्ये कॉलेजला जाऊन येतो. काल मस्त फिरलो, कालचा अजून जोश काही गेलेला नाहीये, मस्त वाटतं. सुट्टी म्हणजे आता सुट्ट्या सुट्ट्या आहेत. थर्टी फर्स्टला सुट्टी, फर्स्टला फर्स्ट जॅनला सुट्टी. जीव आहे ना, आम्ही बसलेलो आहे कारण की फुल गायब झालेलं आहे. कशाला मध्ये मध्ये हे करतो? हं? भेटला नाही. कालचा ब्लॉग लय मोठा झालता, तो एडिटच होईना लवकर, मग त्याला टाइम तर थोडासा पाहिजेलच. मग आजच्या दिवस उशिरा सुटला म्हणून मला काहीच म्हणजे काहीच करता आलं नाही. तिने बिर्याणी केली होती, ती पण तुम्हाला दाखवेन. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Explore with Aashu. तर आज गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार पण आहे. मग आज पूजा पण चाललेली आहे. मम्मी सकाळीच पूजा करून गेली आणि दीदी पण आता जरा थोड्या वेळाने पुस्तक वाचायला जाईलच. मी तर चाललोय कॉलेजमध्ये, कॉलेजला जाऊन येतो. काल मस्त फिरलो, कालचा अजून जोश काही गेलेला नाहीये, मस्त वाटतं अजून पण.
शाबाश बेटा.
अजून असं वाटतं की कुठेतरी जावं फिरायला. जाऊ दे, इथल्या इथं गेलो फिरायला पण मज्जा आली. ती स्कूल फ्रेंड्स होते ना, मज्जा आली काल.
तो क्या नाचू मैं?
मग आता कॉलेजला जाऊन येतो. कॉलेजमध्ये काय होते काय माहिती. आज तर काय थर्सडे फ्रायडे दोन दिवसच जायचं, सॅटर्डे संडे तर सुट्टी. मज्जा. आता सुट्ट्या सुट्ट्या आहेत. थर्टी फर्स्टला सुट्टी, फर्स्टला फर्स्ट जॅनला सुट्टी. मग तेवढी सुट्टी आहे, मज्जा येते. घरी बसता येतं, एडिटिंग नीट करता येते, मग मेडिकलमध्ये पण जाता येतं. मेडिकलमध्ये जाणं माझा हक्क.
One hour later.
काय काय असं जीव आहे ना, आम्ही बसलेलो आहे कारण की फुल गायब झालेलं आहे. कशाला मध्ये मध्ये हे करतो? हं?
खोपडी तोड, खोपडी तोड साले.
Oh my god.
आलंय फुल, परत आलं आलं फुल.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
One hour later.
आता काय ती सहा वाजायला आलेत. मला आज खूप उशीर झाला. मा- मी अजून ब्लॉग पण टाकला नाहीये. खूप खूप उशीर झालेला आहे. ब्लॉग तर नंतरच टाकतो आता, कारण की मला टाइमच भेटला नाही. कालचा ब्लॉग लय मोठा झालता, तो एडिटच होईना लवकर, मग त्याला टाइम तर थोडासा पाहिजेलच. मग आजच्या दिवस जरा क्रॉप कॉप क्रॉप
अरे कहना क्या चाहते हो?
कॉपरेट करून घ्या, म्हणजे समजून घ्या. हे इंग्लिश शब्द आहेत ना कुठले कुठले लय जड जातात. मग जाऊ दे, मी आता मग मी जाऊन येतो मंदिरात.
A few moments later.
तर मी आत्ता मंदिरात आलेलो आहे. मला आज पप्पांनी सोडलं. मला जरा आज उशीरच झाला मंदिरात यायला. तर आज जरा गर्दी कमी दिसतीये, काय माहिती आता आरतीच्या वेळेस खरी कळण गर्दी किती आहे. तर मी मंदिरापाशी पोचलेलो आहे. आरती घेऊन आता डायरेक्ट वरती स्वामींच्या मठात जातो. आरतीला अजून जरासा वेळ आहे. मला वाटलं आज उशीर झाला मला यायला, पण वेळ आहे माझ्याकडं. अजून पूजा चाललेली आहे आतमध्ये. मग आरतीनंतर भेटतो.
A few moments later. A few moments later.
मंदिरातून जाऊन आलो आणि मी आत्ता ब्लॉग टाकायला चाललो आहे.
Oh my god.
सकाळपासून ब्लॉग नाही आला कारण की एडिटिंगच लवकर झाली नाही माझी. खूप खूप कालचा ब्लॉग मोठा होता ना, म्हणून काय त्याला लय वेळ गेला. आणि आता जातो कॉलेज पण माझं उशिरा सुटल्यामुळे मला काहीच म्हणजे काहीच करता आलं नाही. जातो टाकतो पटकीने.
ऐसे तो नहीं होता है.
मग मी आता कॉलेजवरनं येऊन ब्लॉग एंड करतोय कालचा.
What?
खूप गडबड झाली काल माझ्यासोबत. माझ्यासोबतच का होतं काय माहिती असं काय
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
झालं. मी कॉलेजवरनं आलो आणि माझं कुठलं काल त्याच्या कालचा म्हणजे मी फिरायला गेलो त्या दिवशीचा व्हिडिओ म्हणजे कालचाच झाला तसा, तर तो काय माझ्याकडून एडिट झाला नाही रात्री पण. मग कॉलेजवरनं येऊन मी तो एडिट केला. मग कॉलेजवरनं येऊन तो पाच वाजेपर्यंत एडिट झाला. पण पाच वाजता तर मला जायचं होतं पाचच्या नंतर मंदिरात. तर मंदिरातून जाऊन आल्यानंतर मी व्हिडिओ एडिट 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 केला अर्धा आणि अपलोड केला. मग मी जरा सी I D बघतो, मला परत जायचं आहे. दीदी दीदीने सी I D लावले. आणि काल हां काल मेन दीदीने बिर्याणी केली होती, ती पण तुम्हाला दाखवायची राहिली. झाली ते मार्गशीर्षचे काल गुरुवार होते, शेवटचा गुरुवार होता ना काल. मग सगळं ते नैवेद्य सगळं सगळं त्यात गडबडीत सगळं राहिलं दाखवायचं, पण ह्याच्या पुढं असं होणार नाही याची गॅरंटी मी घेतो मी. मग आता ब्लॉग इथंच एंड करतो. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं असेल तर करा. Till then bye bye.